ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण आहे तालबद्ध पौष. पौष हा संक्रमणाचा महिना. थंडीचा कडाका यातलाच. दिवस मोठे होण्याची निशाणी याच दिवसात मिळते. रूढ समजुतीप्रमाणे हेमंताची अखेर या महिन्याने होते. रामायणामध्ये याला इष्ट ऋतू म्हणून गौरवलं आहे. आपल्या उष्ण देशामध्ये थंडीच्या महिन्यांना, विशेषतः गव्हाची हिरवीगार सुंदर पिकं शेतात डोलती ठेवणाऱ्या या महिन्याला पुष्टीचा महिना मानावं यात काहीच नवल नाही. पावसाच्या मारझोडीत शेतातल्या डुलत्या पिकांचं सौंदर्य मनमुराद डोळ्यात भरतच नाही. चिखलाच्या डबक्यांनी माणूस आणि पिकं यांच्यातलं अंतर वाढतं, पण हिवाळी पिकांचं तसं नसतं. आकाश धरणीला धुक्याच्या मिशाने चहू बाजूंनी सांज सकाळ कवटाळत असतं. धुक्याचा जीवनदायी ओलावा आणि गारठा शेता शेतातून हिरवा काटा तिच्या अंगावर फुलवत असतो. सूर्याचे किरणही धुक्यातून आरपार जाताना धडपडतच गेल्यासारखे वाटतात. या दिवसामध्ये सूर्यप्रकाशाच्या कांबी सकाळच्या वेळी धुक्याच्या पसाऱ्यातून मार्ग आक्रमत असताना जशा स्पष्ट आणि रमणीय दिसतात, तशा धुकं ओसंडलेल्या हंगामात दिसत नाहीत. सूर्य वर आला आणि धुकं विरलं असं वाटलं तरी झाडांच्या मधून जे उन्हाचे कवडसे जमिनीवर किंवा घरांच्या छतांमधून, झरोक्यांमधून भिंतीवर पडतात, ते सारे या किरणांच्या शलाकांमधूनच पडलेले दिसतात. जणू काही हिवाळ्यात आपल्यापासून दूर दूर जाणाऱ्या धरणीला आकाशानं धुक्यानं लपेटून टाकली असता आपल्या हातांनी चाचपडत चाचपडत सूर्य स्पर्शत असतो. तिचे आकाशाच्या मिठीत दडलेलं मूक प्रकाशाकडे वळवत असतो. अगदी नाजूक सुखावह असे त्याचे किरण अनुनयाची कला कशी असावी हेच जणू काही प्रत्यक्ष दाखवत असतात. मोठ्या रात्रीचा गारवा आणि विश्रांती सुख अनुभवून पुष्ट तुष्ट झालेली पृथ्वी आळसत आळसत सूर्यसम्मुख होत असते. पौष महिन्याचा विचार मला आदिवासींच्या एक दोन कथांशिवाय आता करता येईनासा झाला आहे. पृथ्वीचा अनुनय आकाश आणि सूर्य दोघेही करतात. पृथ्वीचं खरं प्रेम आकाशावर, पण दैवयोगानं लग्न होतं सूर्याबरोबर. आकाश रडतं ते पावसाच्या रूपानं, त्याची मिठी मेघांच्या आणि धुक्याच्या रूपातली. पृथ्वीशी सूर्याचं मिलन सांज सकाळी होतं. त्यावेळी आकाश तळमळतं आणि सकाळी दहिवराचे अश्रू गाळतं.
पौषातलं उगवतं तांबडं लाल सौम्य सूर्यबिंब उगवताना झाडांवर कुंदाची ती पांढरी शुभ्र फुलं दवाचे थेंब पाकळ्यांवर झेलून आपल्या सुगंधाचा श्वास रोखून निश्चलपणे उभी असलेली पाहिली की खरोखरच वरचं रूपक सार्थ झालं असं वाटतं. आणि म्हणूनच पौषातला सूर्योदय पाहणं मला फार आवडतं. ते पहा, ते पहा, सकाळी धुक्याचे ढग पूर्वेला दाट साचलेले आहेत. चौफेर क्षितिजाजवळचं धुकं गहिरं काळसर, तर हे पूर्वेकडचं कसं दाट पांढुरकं वाटतंय. पडद्यामागून पडदा पांढरा होतो आहे आणि मग सात पापुद्र्यांच्या आतून शेंद्री रंग पातळ होऊन धुक्यांच्या अभ्रांवर पसरतो. क्षणाक्षणाला तो अधिकाधिक लाल होत जातो. शेवटी इतका लाल होतो की त्यातून कोरी कोरीनं प्रकट होणारं लाल सूर्यबिंबही थिजल्यासारखं आणि जरा फिकच वाटतं. किरणांची प्रभा या लालीतच जिरलेली आहे. पण मिनिट दोन मिनिटातच सूर्यबिंबाचा तांबडेपणा खुलू लागतो आणि आजूबाजूच्या धुकेरी वातावरणात सोनेरी छटा मिळाल्यामुळे बाजूचा लाल रंग फिका होत जातो आणि किरणाचे फाटे सरळ सरळ पृथ्वीपर्यंत पोचतात. कधी कधी सूर्यकिरण आवरून लाल स्थितीत असताना आकाशातून उडत जाणारी पाखरं धावत जाता येताना त्या गोळ्याच्या आड आली की एका लाल पण पारदर्शक तावदानासारखा, गवाक्षासारखा तो सूर्य दिसतो आणि मग ती पाखरं त्या गवाक्षातून दूर अंतराळात तरंगल्यासारखी भासतात. पौषात कधी कधी ढग आले तर सूर्योदयाच्या वेळी ते ढग रुप्याच्या पिंपळ पानावर बारीक सोनेरी नक्षी काढावी ना तसे दिसतात. कधी हुबेहूब रुपेरी शिंपलीच्या आकाराचे, आणि मग त्या शिंपलीच्या आत सूर्याचे लालसर मोती बसल्यासारखं वाटतं. कधी ते सूर्यबिंब ढगाआड दडलं की फेसाळ समुद्रातून चालणाऱ्या सोनेरी नावेसारखं भासतं. नुसता सूर्योदयच नव्हे तर ढग आले असताना पौषातला सूर्यास्त सुद्धा मोठा गमतीचा दिसतो. भाद्रपदापेक्षा अगदी वेगळा. पश्चिमेला सूर्यबिंब बुडू लागलं म्हणजे ढगांच्या दोनच हिमशुभ्र शिखरांवर कडाकडांनी विलक्षण तळपतं. सोनेरी तेज खेळू लागतं. जणू काही एरवी चंचल असणारी विद्युल्लता स्थिररूप घेऊन ढगांवर झोपून राहिलीये. थोड्याच वेळाने हे तेज मंदावलं म्हणजे सकाळी जशा किरणांच्या कांबी दिसतात तशाच काळोखाच्या तुळया ढगातून जमिनीकडे येताना दिसतात. या दिवसात ढग आले असले आणि विशेषतः डोंगराच्या माथ्यावर ते स्थिरावले की भर दुपारी सुद्धा याच काळोखाच्या कांबी अशाच धावत येताना दिसतात.
धुक्याचीच ती लीला असावी. धुक्यामुळेच सूर्यकिरण अडल्यामुळे या लोंबत्या सावल्या अधांतरी तरंगत असलेल्या दिसत असाव्यात. जशी श्रावणातली रंगसुशोभित इंद्रधनुष्य, तशीच ही कृष्णवर्णी वलय. जसं ज्येष्ठातलं मेघमंडळ तसं पौषातल्या धुक्याचं धूम्रवलय. इथून पुढं ते धुकं अधिकाधिक दाट होत जाईल आणि पुष्कळदा सांज सकाळी नेहमीची परिचित आणि जवळची दृश्य सुद्धा ते झाकून टाकेल. आणि मग उगीचच खिडकीत उभं राहिलो की आपली नजर एरवी चिरपरिचित असलेली पण ज्यांच्याकडे आपलं विशेष लक्ष जात नाही अशी ती दृश्य, ती घरं, ती झाडं, ती माती, ते दगड अट्टाहासाने धुक्याआड लागली आहेत म्हणूनच शोधण्याचा प्रयत्न करील. इतकंच नव्हे तर उन्हातही फिरून ती हरवली नाहीत ना म्हणून पुन्हा दृष्टी त्यांना सारखी चाचपत राहील. लांबचं पाहण्यापेक्षा जवळचंच निरखत बसायचं हा माझा पौषातला नेहमीचाच चाळा असतो. समोरचीच गंमत पहा ना. हे खच्ची केलेलं उंच गुलमोहराचं झाड, ना त्याला पानं ना डहाळ्या, त्यामुळे उघड्या पडलेल्या बुंध्यावरच्या ढोली अधिकच नजरेत भरतायत. परवा त्या ढोलीची मजाच झाली. नेहमी कावळे, साळुंख्या आणि पोपट त्या डोलीशी खडबडत असतात. रात्रीची वेळ, पौषाची द्वितीया तृतीया असेल. रात्र काळोखीच. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तो ढोलीतून काही चकचकताना दिसलं. मांजरीचा डोळा तर नसेल की काजवा? चंद्रज्योतीसारखी निळसर ठिणगी दिसत होती. मांजराचा डोळा कसा असेल? ते तर दोन दिसायला पाहिजेत. की कोणी जीवाणू असेल? पण साप असता तर झाडावर चढलेल्या वेलीच्या वेटोळ्यात कावळे रात्री झोपतात, त्यांनी लगेच काव काव करून सगळा मोहल्ला जागा केला असता. शत्रूची चाहूल कावळ्यांना लागते तशी दुसऱ्या कुणाला क्वचितच लागत असेल बरं का. काजवा म्हणावा तर तो अकाली कसा आला आणि एवढा स्थिर कसा? मग लक्षात आलं की पारशी लोक मासे खाऊन त्यांचे खवले रस्त्यावर टाकून देतात. माशांच्या टाकलेल्या भागांपैकी मुंडी कावळ्यांनी उचलून झाडांच्या ढोलीत टाकल्या असतील. मासे रात्री फॉस्फरसमुळे फार चमकतात. तीच ही चमक त्या तुकड्यावरही दिसत होती. हा तर्क. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे कावळ्यांची कावकाव नेहमीपेक्षा वेगळीच ऐकून मी जागी झाले.
पहाटेच्या धूसर प्रकाशात ते झाड आणि ते पक्षी काळेपणामुळेच जास्त दाट छाया असल्यामुळे वेगळेच दिसत होते. दोन कावळ्यांची ढोलीशी झटापट चालली होती. बाकीचे बघे कावळे आजूबाजूच्या झाडांवरून उडत होते, एरझाऱ्या घालत होते, घोगऱ्या आवाजात काव काव करत होते. आणि मग तीरासारखा विजयी कावळा तो माशाचा तुकडा घेऊन पंख फडफडावत दूर उडाला आणि त्याचा प्रतिस्पर्धी त्याच्या मागे धावला. क्षणभर बघ्यांनी काव काव केली आणि सगळं सामसूम झालं. पहाटेचा प्रकाश फाकू लागला होता. चिमण्यांची किलबिल सुरू झालेली होती. क्षणभर विसावा घेतल्यानंतर कावळ्यांच्या नेहमीच्या सादी त्यांच्यातच मिसळल्या. त्यातच घारीची आनंदाची कर्कश आरोळी आणि उच्च स्वरात साळुंक्यांचे किनऱ्या आवाजातले स्वर मिसळले. पलीकडे कोंबड्यांची छाती फुगवून फुगवून आकाशाकडे तोंड करून मुक्त स्वराने काढलेली बांग या सर्व आवाजांना आपल्यात मिळवून घेऊनही सर्वांवर मात करत होती बरं का. पहाटेची आरोळी खरी माझीच, असं जणू काही त्याचं आरवणं सांगत होतं. दिवस हळूहळू वर आला. पाना फुलांचे, वस्तू वस्तूंचे रंग स्पष्ट वेगळे दिसू लागले. शिरीषाच्या हिरव्या गर्द डेरेदार झाडांमध्ये मोठी हालचाल झाली आणि मग दोन कर्कश आरोळ्या फोडून दोन पोपट त्यातून बाहेर पडताना दिसले. आता वरच्या फांदीवर असल्यामुळे त्यांचा हिरवा रंग आणि आकार झाडाहून वेगळा दिसत होता. फिरून दोन आरोळ्या त्यांनी फोडल्या, पण त्यात क्रोधाचा आविर्भाव नव्हता. ती पाखरं स्वतःचा आनंद आणि उत्साह अंगात न मावल्यामुळे जणू काही एकमेकांना प्रेमाने साद घालत होती. मग ती दोघे उडाली आणि त्या गुलमोहराच्या बिळापाशी आली. झरझर पंख पसरून दोन तीन फेऱ्या त्यांनी झाडाभोवती घातल्या. मग तो मोठ्या शेपटाचा पाकचंदनी नर झाडाच्या एका गाठीवर बसला. मादी त्याच्यापासून हातभर अंतरावर असलेल्या बिळाच्या तोंडाशी बसली. अशा तऱ्हेनं की तिचं तोंड त्या बिळात लपलं, पाठ बाहेर राहिली. क्षणभर ती तोंड बाहेर काढी, मग त्या घरकुलात खुपशी. घरकुलाची नारीला असणारी स्वाभाविक ओढ आता मूर्तिमंत या पोपटिणीच्या रूपानं माझ्या पुढं उभी होती. ती नराला विसरली. अजून ती गाभणही नव्हती, तेव्हा पिलांचाही प्रश्न नव्हता. पण हे घर तिथं होतं. आंतरिक प्रेरणेने, भावी निर्मितीच्या जाणीवेनेच ती त्या घराकडे ओढली गेली होती. अर्धा पाऊण तास ती अशीच बसली होती. पोपट आपला तिच्या भोवती भोवती करत होता, पण ती जणू काही काहीतरी महत्कार्यात गुंग झाल्यासारखी दिसत होती.
तिच्या या कृत्याला नराची सुद्धा मनोमन संमती दिसत होती. तो तिच्या आजूबाजूला टेहळत होता, पण तिला स्पर्श करून किंवा नुसता आवाज करून सुद्धा तिचं लक्ष आपल्याकडे ओढून घेण्याचा साधा प्रयत्न सुद्धा त्यानं केला नाही. हे मूक दृश्य किती किती बोलकं होतं म्हणून सांगू. आणि मग ती मादी पंख पसरून उठली आणि झपाट्याने आकाशात उडाली. नरही आरोळी फोडत तिच्या मागोमाग धावला आणि मग ती दोघं बघता बघता दिसेनाशी झाली. हे त्यांचं जीवन नाट्य बघून झाडांच्या पानांच्या हालचालीत, वाऱ्याच्या मागोमाग येणाऱ्या थंडगार झुळकांमध्ये, उगवत्या सूर्याच्या तुळईसारख्या दिसणाऱ्या किरणांच्या धावेत, इतकंच नव्हे तर किरणांच्या गाभ्यात तरंगणाऱ्या त्या असंख्य आणि सतत चळवळणाऱ्या परमाणूतही असाच जीवन संकेताचं सतत नाट्य चालल्याचा भास मग मला होऊ लागला. या साऱ्या सचेतन अचेतन वस्तूंची ही हालचाल म्हणजे सृष्टीच्या तळाशी असणाऱ्या अदम्य जीवन स्रोताच्या तालावर चालणारं नर्तनच वाटतं. या भव्य विश्वात्मक लयबद्धतेची जाणीव पौषामध्ये होते तशी इतर वेळी क्वचितच होते. या जाणीवेची सुरुवात पौषात होते म्हणून ती फार जाणवते, कारण पौष हा निष्पर्णतेचा काल. झाडांची पानं, आंबे, फणस, शिरीष आणि वड सोडल्यास सर्व गळून उघडे दांडोरे शिल्लक राहिले आहेत. उघड्या आकाशाला उघडी झाडं वाऱ्याने कापत कापत अधिकच घट्ट बिलगल्यासारखी वाटतात. धुक्याच्या आवरणाखाली सांज सकाळ आकाश सुद्धा त्यांना घट्ट पोटाशी धरू पाहतं, ओलावा देतं. त्यांच्या अंतरातला पाने फुटवण्याचा ओलेपणा कायम ठेवतं. पाने टप टप गळतात, तीही विशिष्ट लयबद्धतेमध्ये बरं का. झाडे उघडी पडल्यामुळे पाखरे त्यांचा आसरा सोडतात. जीवनाचा आविष्कार काही काळ अगदी थांबला असा वाटतो, पण ही स्तब्धता, हा काही न होण्याचा काळ जीवन स्रोताच्या लयबद्धतेला सर्वात महत्त्वाचा काळ. दोन सुंदर सुरांमधलं स्तब्धतेचं अंतर असतं तसंच हे मध्यंतर आहे. झाडावर पालवीचा पहिला अंकुर फुटतो त्यावेळी जीवन स्रोताचा पाझर झाडाच्या सर्वांगामधून अनिर्बंधपणे वाहू लागतो. हवेतला कडक थंडपणा, धुक्यातली कापवणारी शीतलतेची धार आणि दृष्टीला अंध करणारा धुकटपणा ही सारी पुढे येणारा हृदय जीवनाविष्कार प्रकट होण्यासाठी आवश्यक असणारी अभावात्मक तंत्रे आहेत.
सृष्टीची सारी हालचाल एका तालासुरावर बांधलेली आहे. हे जिथे जिथे काही गती दृग्गोचर होते तिथे तिथे आढळून येतेच. प्रत्येक जीव स्वतंत्रपणे वावरल्यासारखा वाटला तरी त्याची प्रत्येक हालचाल कोणत्या तरी हेतूला जुळलेली असून तो हेतू दुसऱ्या कुठल्या तरी वस्तूला जुळलेला असतो. असं हे रहाट गाडगं अखंड चालू असतं. गतिमानतेमुळे वस्तू वस्तूत आलेला सुसंवाद आणि एकतानता कशी असते पहा. पौषात अगदी बारीक मुरकुटे हवेत असंख्य उडत असतात. उन्हात ती पांढऱ्या गवती फुलांप्रमाणे चमकतात. ही मुरकुटेही उडताना स्वतःभोवती गिरक्या घेतात. जरा पुढे जाऊन परत त्याच झटक्यात मागे फिरतात. वरती आंब्याच्या मोहरावर ज्या रंगीत माशा घोंगावतायत त्यांची गती पण अशी झटक्या झटक्याने उलट सुलट फिरण्याची आहे. पण त्या वर खाली अशा गिरक्या घेतात तर मुरकुटे उभी आडवी हलतात. बागेत फुलपाखरांच्या फुलांकडे धावत जाणाऱ्या गतीच्या लयीत या दोहोंची गती विरोधामुळे जणू मिसळल्यासारखी वाटते. त्यात भर चिमण्यांच्या हालचालींची. चिमण्यांनंतर इतर पक्ष्यांच्या, झाडांच्या, किरणांच्या आणि सूर्याच्याही गतीची संगती जमते. असा हा तालबद्ध हालचालींचा मेळ वाटतो. एकामागून दुसरं यायचं हे ठरलेलंच जसं. वृक्ष पर्णभाराने झाकून गेले की ही गतिमानता जितकी तीव्र भासत नाही, जशी आता आणि माघात 2 महिने ती भासेल. उंच आकाशात आरोळ्या फोडत गिरक्या घेणाऱ्या घारी, उंच माडांचे ते डुलणारे शेंडे, कावळे, चिमण्या, पोपट आणि इतर पाखरं आणि मुरकुटे सारी एकाच गतिमानतेच्या लयीने भारल्यासारखी वाटतात. काटेसावरीचं निष्पर्ण झाड वसंतात फुललं की किती सुंदर दिसतं. पण आता या झाडाचं रूप नुसतं त्याच्या काटेरी फांद्यांमध्येच पाहायचं. पण नीट निरखून पहा, या झाडाचा नूर रडवा नाही. त्याचे काटे त्याच्या अंगातून थरारून उठणाऱ्या हर्षाच्या लहरीचं मूर्त स्वरूप आहेत. गुळगुळीतपणापेक्षा हे खडबडीतपण किती जिवंत वाटतं. या झाडाच्या ऊर्ध्वगामी डहाळ्या कशा कलात्मकतेने मुरडल्या आहेत. जणू एखादी कुशल नर्तकी सस्मित वदनानं कमरेला किंचित बाक देऊन एक हात कमरेवर ठेवून दुसऱ्या हाताच्या मुद्रेनं पुढं काय अशा तऱ्हेचा खेळकर अभिनयच करतीये असा मला नेहमी भास होतो. पुढं काय, पुढं काय हेच प्रश्नचिन्ह या झाडाचं अनुकरण म्हणून इतर झाडांच्या निष्पर्ण डहाळ्यांच्या आकारातून सर्वत्र प्रतीत होतं असं वाटतं.
निसर्गाच्या चिरसंगतीत राहणाऱ्या आदिवासींनी उगीच नाही यौवनोत्सव या महिन्याच्या पौर्णिमेला करायची प्रथा पाडली. सावरीच्या काटेरी फांदीला उगीच नाही त्यांनी प्रणयोत्सुक कौमार्याचं प्रतीक बनवलं. संपूर्ण निष्पर्णतेचा, संपूर्ण पुष्पमय विकसनाशी असलेला चिरंतन संबंध दाखवणारी झाडं सावरी चाफ्याचीच. केशवसुतांनी कंपायमान झालेली सुकुमार संगमोत्सुक कलिका पाहिली, पण सावरीच्या रूपानं काटा अंगावर फुललेलं उघडं यौवन, फुलण्यास उत्सुक पण तितकंच भिणारं शालीन यौवन आदिवासींच्या प्रतिभेनं जागतं ठेवलं, हे किती जणांना माहीत असेल? धन्यवाद.